सध्या सगळीकडे आगामी chhaava या सिनेमाची चर्चा आहे. सिनेमाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलाय. तर सिनेमाच्या प्रमोशन निमित्त अभिनेता विकी कौशल अनेक शहरांमध्ये फिरतोय. नुकतीच त्याने मुंबईतील काला घोडा आर्ट फेस्टिव्हलमध्ये हजेरी लावली होती. यावेळी तो सर्वांसोबत मराठीत बोलताना दिसला.
मुंबईचा मुलगा आहे मी. आपको ट्रेलर कैसा लगा? हा, लय भारी. हा, वाटलं की नाही वाटलं? आता 14 फरवरीला जायचं आहे ना? काय व्हॅलेंटाईन्स दिवसचा काय प्लॅन आहे तुमचा?
chhaava दिवस, chhaava दिवस.
आता 14 फेब्रुवारी chhaava दिवस. हा, मॅडमने बसवलंय सगळ्यांना. हा, मी बघितलं तुम्हाला.
Madam, we love you, fantastic.
तर सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चवेळी सुद्धा विकीने सर्वांशी मराठीत संवाद साधला होता. एवढंच नाही तर त्याने महाराजांना मानवंदना सुद्धा दिली होती.
छत्रपती शिवाजी महाराज की, chhatrapati sambhaji maharaj की जय. भवानी, हर हर महादेव. काय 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 झालं? कर्मभूमी, जन्मभूमी सगळं इकडेच आहे.
विकीसोबत या सिनेमात अनेक मराठी कलाकार सुद्धा झळकणार आहेत. विकीच्या या आगामी सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.